गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज दहा जुलै, वार गुरुवार आणि आज आहेत गुरुपौर्णिमा. तर सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुरुपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी गुरूंची मनोभावे पूजा केली जाते आणि त्यांचा सन्मान केला जातो. ही गुरुपौर्णिमा दरवर्षी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरी केली जाते आणि यंदा ती दहा जुलै म्हणजेच आज गुरुवारी आलेली आहे. गुरूंच्या कृपेमुळे जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते असं म्हटलं जातं. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी योग्य विधीने पूजा करून गुरूंचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेणे खूप महत्त्वाचे आहे. यामुळे आपल्या जीवनात यश आणि प्रगती होत असते. गुरुपौर्णिमा ही व्यास पौर्णिमा म्हणून देखील ओळखली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी महर्षी वेद व्यासांचा जन्म झाला होता. वेद व्यासांनी अनेक वेद आणि पुराणे रचली होती, त्यामुळे याला व्यास पौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी शिष्य आपल्या गुरूंची पूजा करून आशीर्वाद घेतात. आपल्या आयुष्यामध्ये गुरूंचे स्थान हे देवांपेक्षाही वरचे मानले जाते. गुरुचरित्र ग्रंथामध्ये असे सांगितले आहे, एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर हा वाचू शकत नाही. आणि म्हणून आपल्यावर आपल्या गुरूंचा वरदहस्त आशीर्वाद असणं हे खूप महत्त्वाचे आहे. ज्यांना गुरु आहेत त्यांनी या दिवशी गुरूंची पूजा आवर्जून करावी. तसेच ज्यांना गुरु नाहीत त्यांनी या दिवशी गुरुपद घ्यावे. हे गुरुपद तुम्ही घरच्या घरी किंवा मंदिरामध्ये सुद्धा जाऊन घेऊ शकतात. गुरुपद घेण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, त्यावर खडीसाखर ठेवायची आहे, एक पिवळं फूल ठेवायचं आहे. नारळ आपल्या दोन्ही हातामध्ये घेऊन आपल्या गुरूंना प्रार्थना करायची आहे की मी आजपासून तुम्हाला गुरुपद देत आहे, माझं गुरुपद स्वीकारा, असं मनोभावे प्रार्थना करून हे नारळ तुम्हाला गुरूंना अर्पण करायचं आहे. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही हे गुरुपद जे आहे तर ते घेऊ शकता. तसेच पौर्णिमा तिथी ही भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि चंद्रदेवाला देखील समर्पित असते आणि म्हणून या दिवशी घरामध्ये सत्यनारायण पूजा देखील केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या vastushasra मध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील सांगितल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज गुरुपौर्णिमेला संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, इडापिडा, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, कारण रात्री दोन वाजेपर्यंत ही पौर्णिमा तिथी असणार आहे. त्यामुळे तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. परंतु तुम्हाला अगदीच शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला आपण दिवा लावत असतो, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून या वेळेमध्ये आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होते. परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी रात्री बारा वाजेपर्यंत केला तरीही चालेल. आपल्या हिंदू धर्मामध्ये कापूर, धूप, दिवा यांच्याशिवाय देवांची पूजा ही पूर्ण होत नाही. त्यामुळे या गोष्टींना आपल्या हिंदू धर्मात खूप महत्त्व दिलं जातं. जर विशेष तिथीवरती आपण कापुरासोबत काही वस्तू घरामध्ये जाळल्या तर घरातील वातावरण हे सुगंधी राहते, घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो, तसेच घरातील वादविवाद थांबून आनंदाचं वातावरण निर्माण होतं. धार्मिक मान्यतेनुसार जर आपण घरात कापूर जाळला तर घरातील पितृदोष हा कमी होतो आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करते, वाईट शक्तींपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण होतं. तसेच गुरुपौर्णिमेला जर तुम्ही हा उपाय तुमच्या घरात केला तर घरातील लहान मुलं सतत चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, मुलांना नजरबाधा होत असेल तर यासारख्या मुलांच्या समस्या ज्या आहेत तर त्यासुद्धा दूर होतील. आज गुरुपौर्णिमेला ज्या घरामध्ये हा एक उपाय केला जाईल त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. कारण पहा, पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असते, त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, सतत तुम्हाला इतर लोकांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतेही शुभ कार्य घरामध्ये निर्विघ्नपणे पार पडत नसेल किंवा आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील तर हा उपाय तुम्ही आज गुरुपौर्णिमेला आवर्जून करा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आपल्या देवघरामध्ये आपण जो दिवा नेहमी लावतो तर तो दिवा लावून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहेत. मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक दिवा लावायचा आहे, कारण यावेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, म्हणून तिला आकर्षित करण्यासाठी एक दिवा मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ताम्हण घ्यायचं आहे किंवा एखादं तुम्ही ताट घेतलं तरी चालेल. त्यामध्ये तुम्हाला एक मातीची पंती किंवा कापूर जाळायचं भांडं ठेवायचं आहे. ते नसेल तर एखादी प्लेट ठेवली तरीसुद्धा चालेल. त्या पंतीमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. आता या भीमसेनी कापराच्या वड्या तुमच्याकडे नसतील तर मग तुम्ही साधा कापूर घेतला तरीही चालेल. आता कापूर घेताना तुम्हाला त्या ताटामध्ये साईडला ठेवायचा आहे. फक्त एकच कापराची वडी तुम्हाला त्या पंतीमध्ये तांदळावरती ठेवायची आहेत. यानंतर तुम्हाला तीन हिरवी वेलची घ्यायची आहेत आणि तीन अखंड फुलाचे लवंग जे असतात तर ते घ्यायचे आहेत. लवंग घेताना अखंड घ्या, कुठेही तुटलेले फुटलेले असे लवंग घेऊ नका. तीन अखंड लवंग आणि तीन हिरवी वेलची तुम्हाला घेऊन त्या मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला तांदळावरती ठेवायचे आहेत. यानंतर तुम्हाला तो कापूर जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर न त्यावरून तुम्हाला थोडंसं शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर नाही घातलं हरकत नाही. यानंतर तुम्हाला ते ताम्हण आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्या देवघरासमोर उभे राहून तुम्हाला माता लक्ष्मीची आरती करायची आहे. जी पण तुम्हाला माता लक्ष्मीची आरती येते तर ती आरती तुम्हाला करायची आहे. ही आरती करत असताना त्या पंतीमध्ये असणारी एक कापराची वडी संपत आली की पुन्हा दुसरी कापराची वडी तुम्हाला त्यासोबत ठेवायची आहेत. असे तुम्हाला एक एक करून पाच कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या जाळायच्या आहेत. आता माता लक्ष्मीची आरती करून झाल्यानंतर तुम्हाला त्या कापुराचा धूर हा संपूर्ण आपल्या घरामध्ये फिरवायचा आहे. आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये याचा धूर गेला पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला हा कापूर आपल्या घरात फिरवायचा आहे. आणि हे भांडं आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा घेऊन जायचं आहे आणि तिथे सुद्धा काही वेळासाठी ठेवायचं आहे. यानंतर हे भांडं उचलून पुन्हा आपल्या देवघरासमोर आणायचं आहे, देवघरासमोर ठेवून द्यायचं आहे. आणि जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. कापूर जळून झाल्यानंतर ते भांडं रात्रभर तसेच तुमच्या देवघरासमोर ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्या पंतीमध्ये असणारे तांदूळ हे एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहेत. पंतीही तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, भरपूर दिवसापासून तुमचं एखादं काम रखडलेलं आहे, प्रयत्न करूनही ते काम तुमचं पूर्ण होत नसेल किंवा तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे, प्रयत्न करूनही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्हाला आज गुरुपौर्णिमेला एक लवंग हा शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हा लवंग अर्पण केला तरी चालेल किंवा घरच्या घरी शिवलिंगावरती हा लवंग अर्पण केला तरी चालेल. जर तुम्ही मंदिरामध्ये हा लवंग अर्पण करणार असेल तर जाताना एक लोटा जल घेऊन जा, एक लोटा जल अर्पण करा आणि त्यानंतर हा लवंग तुम्हाला अर्पण करायचा आहे.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी शंकराची पूजा करणे खूप महत्त्वाचे आहे, कारण या दिवशी शंकराची पूजा करण्याचे मुख्य कारण म्हणजे भगवान शंकर हे अधियोगी, पहिला योगी आणि पहिले गुरु मानले जातात आणि गुरु तत्वाचा आदर करण्यासाठी शंकरांची पूजा गुरुपौर्णिमेला केली जाते. भगवान शिवशंकरांना अधिगुरु मानले जाते, ज्यांनी जगाला ज्ञानाचा आणि योगाचा मार्ग दाखवला. आणि गुरु शिष्याची जी परंपरा आहे तर ती शंकरांपासूनच सुरू झाली होती आणि म्हणून या दिवशी भगवान शिवशंकरांची पूजा केल्याने ज्ञान, शांती, मोक्ष मिळत असतो. आपली अडलेली कामे पूर्ण होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये मुलं सतत हट्टीपणा करत असेल, किरकिर करत असेल किंवा मुलांना सतत नजर बाधा होत असेल, मुलांना नजरदोष लागत असेल किंवा तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती आहे, बाहेर गेल्यानंतरनं ती खूप चांगली असते परंतु घरात अचानक आल्यानंतरनं ती चिडचिड करू लागते, कोणत्याही गोष्टीवरनं वादावाद करते किंवा घरामध्ये सतत वाद होतात, तर या दिवशी तुम्हाला चार अखंड फुलाचे लवंग घ्यायचे आहेत. ज्याला फूल असतात असे चार लवंग घ्या. हे लवंग तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि यानंतर हे लवंग आपल्या मुलांवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा ववाळून घ्यायचे आहेत. ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत ववाळत आणायचे आहेत. सात वेळा हे लवंग ववाळून घ्यायचे आहेत. आपल्या घरामध्ये जो व्यक्ती सतत किरकिर करतो त्या व्यक्तीवरून सुद्धा हे चार लवंग ववाळून घ्यायचे आहेत. आजारी व्यक्ती असेल तर तिच्यावरून सुद्धा ववाळून घ्या आणि यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला सात वेळा हे लवंग ववाळून घ्यायचे आहेत आणि घराच्या बाहेर जाऊन ते तुम्हाला फेकून द्यायचे आहेत. फेकताना कोणत्याही दिशेला फेका, फक्त फेकल्यानंतर ना मागे फिरून पाहायचं नाही. सरळ तुम्हाला घरी यायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवून स्वामींचं दर्शन करायचं आहे. जर तुम्ही हे लवंग फेकताना मागे फिरून पाहिलं कुठे पडले तर पुन्हा ती नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये आपल्यासोबत प्रवेश करत असते, म्हणून मागे फिरून पाहायचं नाही. तर हा एक उपाय देखील तुम्ही आज गुरुपौर्णिमेला संध्याकाळी करू शकता. त्याचबरोबर आज संध्याकाळी तुम्हाला तुमच्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्याला एक दिवा देखील लावायचा आहे. आता ईशान्य दिशा म्हटल्यानंतर बऱ्याच जणांना समजत नाही, पूर्व आणि उत्तर मधली जी दिशा असते तर ती ईशान्य दिशा असते आणि ती दिशा जी आहे तर त्या दिशेचा संबंध गुरुग्रहाशी मानला जातो आणि म्हणून त्या दिशेला दिवा लावल्याने आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो, ज्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते, प्रगतीचे नवीन मार्ग मिळत असतात, आर्थिक अडचणी ह्या दूर होत असतात.
त्याचबरोबर ज्यांचा उद्योग व्यवसाय आहे, एखादं दुकान आहे, तर त्यांनी या दिवशी पिवळे कपडे, मिठाई, केसर आणि तूप यासारख्या वस्तू दान करा. यामुळे उत्पन्नामध्ये वाढ होते. तसेच या दिवशी घरामध्ये सत्यनारायण पूजा करा. ती शक्य नसेल तर किमान विष्णू सहस्रनामाचा पाठ तरी आवर्जून करा. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे काही उपाय आणि सेवा ज्या आहेत तर त्या गुरुपौर्णिमेला करायच्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.